नाही.
द्या ना.
नको ना.
नाही नको ना काय?
नको.
मी घेतल्याशिवाय सोडणार नाही तुम्हाला. द्या म्हणजे द्या मला पप्पी.
नाही.
मला पप्पी द्या गोडीत.
नाही.
द्या म्हणजे द्या.
काय दिवस आलेत, घास कापावा लागताय हे जिवंत असताना सुद्धा वैताग आलाय. हे बिनडोक तरी कशाला पाठवले काय माहिती. वैतागच हे, काय काम ना दाम करू लागत. कसला वैताग येतो, कसला याच्या मवा आहे. काय काय करावं काय कळणार ना मला तर. घर बघावा का यांचा हट्टा बघावा. बापानी ना नुसतं वाट लावली आहे माझ्यासोबत लग्न करून लाव.
मग वहिनी झाला घास कापून
आता हा कशाला आला? हा होतोय.
होतोय रे. आयला चांगला रागात आलाय बा तुमचा घास.
हम्म.
हा माझ्या शिरीला देता काय?
हा आता तेच राहिले, आमच्या गुरांना देते सोडून आणि तुमच्या शेळीला देत बसते.
आयला काय लागा उलशिक मागितलाय थोडा मुठ भरत.
मग नाही घ्या नेऊन कापून.
हा का
वैताग दिलाय नुसता. हे का डोकं नको.
घासाला कमी पण तुमच्या नाकाला तुरं जास्त फुटली.
भाऊजी माझं आधी डोकं फिरलं, तुम्ही फिरवू नका.
नाही का नाही फिरले डोकं? हा हा बर.
आता हे आमच्या तालुक्याला गेलेत, मला घास कापावा लागतोय. हे विसरलंय ते विसरलंय, मरणाचं इथं काम करावं लागत सकाळ संध्याकाळ. त्याच्यात तुम्ही आले घास मागाय.
असं म्हणा ना. नाही नाही कामाने तुमच्या डोक्यातलं पाणी गेलंय ना. मी लागतो ना करू.
हा तुम्ही गप्पाच मारा तेवढ्याच लायकीचे आहेत.
हा मी काय म्हणतो ऐका,
हा
जर मी घास तुम्हाला कापून दिला तुम्ही मला काय द्याल ना बघ?
हा आता काय द्यायचं तुम्हाला?
हा द्यासान होय.
अहो पण देऊ काय?
एक मूठ कापले का एक पप्पी?
काही नका बोलू, मला नाही जमायचं आज तर काही
नाही जमायचं आता रे.
नाही जमायचं. एक तर घास तुम्हाला पाहिजे, तुमच्या शेळीना न्यायचंय, आणि त्यात मी पप्पी द्यायचा काय संबंध येतोय?
हा आता ह्यो घास कापल्यावर घास ना घास तुम्ही काय तरी द्यासानच ना. हा? लय रागा का मी मी दनादन कापून देतो तुम्हाला सगळा. हा हो का आपल्याला लय घास चांगला जमतो. हा
माझ्या डोळ्याला लागल ते बघा पहिलं.
हो का नाही हो, चुटकीचं काम आहे.
बरं ऐका ना, ह्या असा ना एवढा सगळा घास कापायचा, तुम्हाला काय पाहिजे ते देईन मी.
हा काय पाहिजे ते द्या सांगा.
हा हा
अरे मग माय रेल्वे माय रेल्वे जाऊन द्या मग वाघ त्यांनी.
स्वप्न बघ काय. हा हा रेल्वे पण जाईन, गाडी पण जाईन, सगळंच जाईन.
पप्पी द्या ना. हा ना गाडी कमी बैलगाडी जास्त आहे ही.
हम्म.
हा हो द्या सांगा पप्पी मला.
अशा तर आता हा देईन ना.
चालतंय हो का मी कापतो ना.
कापता ना? जाऊ का मग मी, का बसू?
नाही नाही जाऊ नका मग मोजाय नको होय. हा परत तुम्ही माणसान तुम्ही दोन तीन मोठ वाढवल्या.
हा बरं तुम्ही ऐका मग, बोला कमी घास कापा बरं. एक तर आमची गुरु वरडात हा.
हा नाही नाही मी दनादन कापून देतो तुम्हाला. हा पण ऐका हो का मी दाखवलं तुम्हाला. हो का तुमच्या समोर मी कापून दाखवलं का नाही?
हा
आता मला पप्पी घेऊन दाखवा.
तर पप्पी घ्यायचा काय क्लास असतो का भाऊजी?
तुमच्या समोर मी कापून दाखवलं का नाही?
हा
मला पप्पी घेऊन दाखवा आता नाही.
आता नाही, थोडस कापा की घास.
हा का वहिनी जर मला पप्पी नाही दिली घास कमी तुमचं नरड कापी नाही मी.
हा तुम्हाला म्हणलं ना मी, तुम्ही माग सांगते देईन मी, फक्त तुम्ही घास कापा.
द्या सांगा.
हा कापा ना घास पटकन.
आई घातली हात वरून थोडा खाली आणा ना अजून जरा. अगं I I I.
मला कसं घुमवते बघाच आता, लय माझं झालं पप्पीचा.
वहिनी कोणता घास कापू?
हं?
हो का दणादन दणादन कापी तुम्ही.
मासा गाळ्याला लागला.
वहिनी
हं?
झालं कापून, आता पप्पी द्या ना. हा
इथं होय. हो गो, किती मऊ आहे. आपण तिकडं बघू दुसरीकडं.
दुसरीकडे का?
हा हा ना, चला ना चला ना, लागायचा इकडं.
मी बी त्याचीच वाट बघत होतो ना. आल्यावर आल्यावर लय कापून देतो. चला ना, चला चला चला.
हा माग चल.
बरं चला.
इकडं कुठं? हो आतमध्ये. हो भाऊजी,
लटक मटक लटक मटक. आ
अहो थोडं तर.
तुमची कांबार काय कांबार आहे तुमची.
हा
ग ग ग ग ग हा लयच गोरी गोरी कंबर आहे तुमची.
किती बडबड आहे. काय?
आ?
हा हा
मी काय म्हणतो ऐका ना, मग तुम्ही म्हणलं तसं मी कचा कचा कापून दिलं, घास कापून दिलं नाही का?
काय? हा
तर तुम्ही पण मला द्या ना.
काय पण घाई काय एवढी घाई काय?
पण हा गाई म्हणजे काय तुम्हाला माहित नाही, माया झेंडा किती मोठा आहे.
नंतर करता येईल की सगळं काय. हम्म काय? हा तुमचा झेंडा मोठा असू द्या, तुमचं सगळंच मोठं असू द्या, पण नंतर करू ना आपण.
नंतर का हा जनावरांनी घास खाऊन पर शेण टाकले हा आपल्याला नंतर नंतर चालत गाई नाही.
हा तुम्हाला घाई काय असती?
शब्द काय होता, मी कचकाचा घास कापून दिला, तुम्ही ना मला
पण तुम्ही मला सांग, तुमचा माझ्या विश्वासच नाहीये, तुम्ही बोलूच नका.
माझा विश्वास आहे, विश्वास आहे, पण
नाही मग तुम्हाला, मग तुम्ही आताच काय सगळं मागताय आमची?
मग द्या ना मला, द्या ना.
अहो मी काय तुमच्या गावातच आहे, मी काय पळून जाणार आहे का?
पण मला आता पाहिजे ना.
नको ना.
मी तुम्हाला आता घास कापून दिला ना, हा मग मला आता द्या ना.
हा
हा
पण तुम्ही असं कुठे बोलत की आता द्यायचं म्हणून?
अ आताच ठरलं होतं, अ लाडात यायचं नाही. आणि मला एक सांगा, वरच्या वाटाला किस करू का खालच्या वाटाला?
शी, काय पण बोलतात.
अयो हे काय शी येतावा, लोक सगळीच लोक किस करतात, फक्त रात्रीची करतात म्हणून आपल्याला कळत नाही हो. हा तुम्ही करता ना नवऱ्या बरं? हा केलं का नाही केलं?
हो तुम्ही आमच्या पर्सनल मध्ये पडू नका बरं.
तुमच्या पर्सनलमध्ये नाही पडत, मग कशात पडू? हा थोडे जवळ या. हा तुम्ही म्हणले होते पप्पी द्या, द्या लवकर, चला
नाही नाही नको ना, नको.
द्या ना. नाही नको ना काय, मी घेतल्याशिवाय सोडणार नाही तुम्हाला. द्या म्हणजे द्या मला पप्पी, मला पप्पी द्या गोडीत, द्या म्हणजे द्या, द्या दे मला पप्पी पाहिजे लवकर.
नाही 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 हा भाऊजी, मी आता गावाला सांगेन ओरडून.
सगळं गावाला सांगा नाही काही, मी सांगून माझ्याकडून काम करून घेतलंय, मला पप्पी पाहिजे,
काय मग असं कुठला करार ठरतं का की पप्पी द्यायची म्हणून?
मला पप्पी पाहिजे.
मी नाही देणार.
नाही म्हणजे काय, मग काम करून घेतलंय माझ्याकडून तुम्ही.
नाही, आमच्या नाव सांगेन मी.
कोणाला पण सांगा.
आओ आले.
कोण ए तुझ्या आईच्या फुकणे, तू भेट रे घरी मला संध्याकाळी, नाही चुलीत लाकडासारखे कोंबली का मग तुला बघतो.
घास कापलाय का नाही तिला काय माहिती. घास तर तसंच दिसतोय. कुठे गेले सुरेखा? ए सुरेखा, ये. अरे काय झालं? अगं झालं काय?
काय सांगू तुम्हाला,
रडायला लागली का बर?
हा?
तुम्ही मला पहिले सांगा, मला तुम्ही मारणार नाही ना?
मी कशाला मारतोय? तू गवत कापायला गेली होती ना घास?
हा.
हा मग?
ते काय झालं ना, ते भाऊजी आहेत ना खालच्या आळीचे, हा ते आले, ते मला म्हणले हा, तुम्हाला ना मी घास कापून देतो, अं, तुम्ही मला एक पप्पी द्या, हे द्या, ते द्या.
हा. हा. हे? काय म्हणले?
मी सांगन ते करा.
त्याची अक्कल काय डोक्यावर पडली काय?
ते माझ्या माग लागलेले म्हणून मी पळत पळत आले.
आणि तो कशाला आलता तुझ्याकडं?
ते आले आपल्या शेतामध्ये पळत.
आणि मग?
ते म्हणायला लागले असं कर तसं कर. मला
त्याच्या तर आता
मला लय भीती वाटते हो त्यांची.
आपण त्यांना आला होता कशाला गवतात?
आता ते म्हणले
पण बरं जाऊ दे, चल. ती कुठं आहे? कुठं आहे त्यानं?
ते आताच मी आले पळून त्यांच्याकडनं.
चल बरं, त्याचं चांगलंच बघतो मी.
नको नको, त्यांच्याकडं नका जाऊ.
काय नको?
नको, उगाच वाढीवपणा होईन गावात, माझीच इज्जत खाली व्हायची सगळी.
कशाने इज्जत खाली होते? त्याला झक मारायला कळत नाही का कुणाच्या अंगावर हात टाकावते? त्याची लायकी काय आहे? आणि हात टाकतो कुणाच्या अंगावर?
मग जाऊ दे ना, तुम्ही एक काम करता का आता?
नाही नाही, चल तू. तू चल.
नको ना, ऐका ना तुम्ही माझं, तो घास न्या तुम्ही, गुराढोराला टाका, मी पण जाते घरी.
आणि ही जरा आहे ना इज्जत जरा झाकून हिंडत जा रानात. अशी मोकळी इज्जत ठेवत जाऊ नको. फॅशन करायची सारखे दिवस नाहीत आता. आपलं शेत आहे, शेतातलं काम करायचं असतंय. त्याला बघतोच मी.
नको अहो, तुम्ही नका ना वाढीवपणा करू. तुम्हाला तुमच्या बायकोची इज्जत प्यारी आहे की मी तो?
हा बरं, एक काम कर. अगं पण त्यानं काय बी करायला की उद्या.
पण जाऊ द्या की, त्याचं काय करायचं आपल्याला, जाऊ द्या सोडा. तुम्ही काय करा, थोडं घास न्या, मी पण जाते घरी, स्वयंपाक करते.
बरं जा मग घरी लवकर जा.